जे.एम. म्हात्रे म्हणून जवळजवळ 47 वर्षात एका पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आज मी प्रथम आपल्या समोर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. पत्रकार परिषद घेण्याचा एक उद्दिष्ट एवढाच आहे की मागची निवडणूक जी लढलो आम्ही, उरण, पनवेल, खालापूर किंवा पनवेल याच्यामध्ये हारजीत ही चालत असतो. त्याच्यामध्ये कोणी दुःख मानू नये, कोणीतरी हारत असतो, कोणीतरी जिंकत असतो. पण या जिंकल्यानंतर किंवा हरल्यानंतर एखाद्या गोष्टीला जे महत्व द्यायला पाहिजे ते तसं दिलं गेलं नाही. उरण पनवेलची आणि खालापूरची निवडणूक हरल्यानंतर गेल्या 27 मार्चला, त्याच्या अगोदर एका इथल्या नेत्यांनी जे.एम. म्हात्रे आणि त्यांचे पुत्र शेका पक्ष सोडून बीजेपीत जात आहे, ही त्यांनी पत्रकार बंधूंजवळ कुठंतरी माझ्याविषयी एक वाच्यता केल्यानंतर मी 27 तारखेला, 27 मार्चला पक्ष कार्यालयात पनवेलच्या एक मीटिंग बोलावली तिन्ही तालुक्याच्या कार्यकर्त्यांची, नेते मंडळींची. आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं, बाबा या अशा पद्धतीने माझ्या नावाने जी काय उलटसुलट चर्चा होते त्या चर्चेला मी आज आपल्यासमोर माझे मुद्दे मांडत आहे. मध्ये त्यांनी शिवसेनेने अपोजिशन, आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले. यामुळे एकच झालं का आमचा सांगोल्याचा एक शिलेदार निवडून आले. रायगडमध्ये आमचे जे चार उभे होते ते चारही पडले. एक मला वाटते विदर्भामध्ये होते, काय त्यांचं नाव माझ्या आता लक्षात येत नाही, ते सुद्धा पडले. म्हणजे आम्हाला जवळजवळ रायगडमध्ये आज कुठल्या परिस्थितीत या महाविकास आघाडीच्या मंडळीकडून साथ मिळाली नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये हरलो. ते झाल्यानंतर ही मीटिंग मी घेत, त्या मीटिंगमध्ये सांगितल्यानंतर आमच्या नेते मंडळींचा असा इथल्या स्थानिक, जसा मी आहे, नारायण शेठ आहेत, बालू शेठ आहेत, काशीनाथ पाटील, त्यांच्यासमोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आपला होत नाही, आपल्याला चिटणीस फंडाकडे जावं लागेल. मी सांगितलं 10-15 दिवसात चिटणीस फंडाकडून आपण निर्णय घ्यावा, काय बोलतात. माझा वैयक्तिक मत हा आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडावं. परंतु त्याला 15 दिवस झाल्यानंतर आम्ही जयंतभाईंच्या इथं गेलो, चौकेत गेलो होतो, मी, बालू शेठ, नारायण शेठ, काशीनाथ पाटील, आणि तिथं माझा हाच विषय मी मांडला की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया. जे तुम्हाला मगाशी सांगितलं, जयंतभाईंना बसवले, तिथं पाची यांच्या विरुद्ध उभे केले, सर्व त्यांच्यासमोर मांडल्यानंतर जयंतभाईंनी मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीने की आपण इंडिया आघाडीत आहोत, आपण बाहेर पडू शकत नाही. मी तिथून आल्यानंतर परत 29 तारखेला मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो टोटली का आपण काही झाला जिल्ह्यात, राज्यात कुठेही झाला तरी पनवेल उरण महाविकास आघाडी ही आपली कायम असेल. हे करत असताना मला त्या मीटिंगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत काय उत्तर तसा मिळाला नाही. त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली 20 वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आहोत, आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ. पण मला उत्तर काही नाही. शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही. मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचं नाही, मी बाहेर पडलो आणि मी शेका पक्षात आज सुद्धा आहे. अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही, महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे. आजच्या दिवसाला तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलट सुलट चर्चा चालू असते, ते तुमच्या कानावर जावं त्याच्याकरता मी आज आपल्या मंडळींना बोलवले आहे. मी जवळजवळ 47 वर्ष शेतकरी कामगार पक्षात काम करतो. त्यावेळची मग आमचे नेते तुका पाटील असतील, दत्तू शेठ असतील, गणपतराव देशमुख, ही सर्व मंडळी यांची नावं तुम्हाला सांगितलं, एम.डी. पाटील, दत्ता पाटील, कधी लक्षात राहते. आता माझा 74 वर्ष वय, त्याच्यामुळे थोडीशी हे कमी पडतो. अशी सर्व मीनाक्षीताई, प्रभाकर पाटील, मोहन पाटील, आमचे या भागातले जनार्दन भगत, हिराजी गारकर, जिब्बर शेठ, वाजेकर, अनेक, आणि मी स्वतः या 84 आणि 81च्या आंदोलनात काम केलं. 81च्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे त्याच्यात, मी मार खाल्लेला आहे SRPचा. ती केस सुद्धा झाली होती. आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेसवाले आहात, तुम्हाला कल्पना आहे ही नावं सहजासहजी येत नाही, काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही. तो माझा फोटो सुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो. आमच्या उरण पनवेलच्या, आता आपण सर्व उरण पनवेलवाले आहात, सर्व ते त्या नवी मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे. आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्माराम शेठ, रघुनाथ शेठ, दशरथ शेठ, साखरा शेठ, अनेक मंडळी अशी जी त्यांच्यासोबत मी काम केलं आहे आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत, जयंत पाटील आहेत, बालू शेठ आहेत, नारायण शेठ आहेत, काशीनाथ पाटील आहेत, तुमचे गव्हाण भागातील आमचे रघुनाथ शेठ आहे, पांडू मामा आहे, अर्चन सिंग आहे, कामचिले आहेत, आरिफ दाखवे, आरिफ पटेल. त्यामध्ये एक कार्यकर्ता, मी नेता मानत नाही, लोक मला समजतात नेता, पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे. सकाळी सुद्धा घरी मच्छी देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे, त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटण्याचं कारण नाही. आणि अशा परिस्थितीत मला असं वाटत होतं की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीत आपण जाण्याचा विषय कुठं जायचा नाही जायचा, परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांबरोबर बोलून घेईन तेव्हा आज आमचा जो निर्णय झालेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही, त्याच्यामुळं मी आज तुम्हाला कुठला काय निर्णय सांगू शकत नाही. शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत. पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो. कार्यकर्ते नसले तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते. आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय, मी 29 तारखेला मिटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता एका पक्षाचा, त्याचा नवीन रिनोव्हेशन झाला, त्या जागेत 30 तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल, जयंती असेल, तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं, पूजन करणं, कापणं, मला तिथं सुद्धा बोलवला नाही. मी ताबडतोब 29ला महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यांनी सांगितलं आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. दुसऱ्या दिवशी मला ही ट्रीटमेंट देतात. आता याला काय कोणाचाही त्याच्यात हात आहे, कोणी काय चालवतो मला माहिती नाही, पण असा नको होता आणि अक्षय तृतीयेचा दिवस होता, तरी मी स्वतः 1:30 वाजता त्या माझ्या ऑफिसमध्ये, मी आज सुद्धा माझं ऑफिस बोलतो, लक्षात घ्या बंधू, तिथं जाऊन मी दर्शन घेतलं माझ्या पद्धतीने आलो. आज सुद्धा कार्यकर्त्यांची मीटिंग लावली. मी काय अजून पक्ष सोडलेला नाही, महाविकास आघाडी सोडली. आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा नाही. कुठंतरी त्यांच्या मनात नेते मंडळीच्या कटुता आली आणि मला असं बाजूला सारायचा त्यांचा सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो. परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मिटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय जी आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो. संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलीन. आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईल.